आता amravati शहरातील I T आयचे संत गाडगेबाबा शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था असे नामकरण होणार आहे. याकरिता amravatiचे आमदार सुलभा खोडके यांनी अनेक दिवसांपासून राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार सह कौशल्य विकास मंत्री लोढा यांच्याकडे पाठपुरवठा केला होता. अखेर हीच मागणी पूर्ण केल्याने आता अनेक I T आयचे नामकरण होणार आहे. यावर आमदार खोडके यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार सह कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा यांचे आभार मानले.
amravatiच्या आमदार सुलभा खोडके यांनी शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था amravatiला संत गाडगेबाबा यांचे नाव देण्याची मागणी राज्य शासनाकडे केली होती. याची फलश्रुती म्हणून राज्य शासनाच्या वतीने राज्यातील चौदा I T I संस्थांना समाजसुधारक आणि सामाजिक क्षेत्रात योगदान देणाऱ्या व्यक्तिमत्वांची नावे देण्याचा निर्णय सोमवार तेवीस सप्टेंबर रोजी मुख्यमंत्री ekanathshinde यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. यात amravati स्थित शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे संत गाडगेबाबा औद्योगिक प्रशिक्षण संस्था असे नामकरण करण्यात आले आहे. याबद्दल आमदार सुलभा खोडके यांनी राज्याचे मुख्यमंत्री ekanathshinde, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार व कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा यांचे आभार मानित अभिनंदन केले आहे. आजच्या आधुनिक तंत्रज्ञानाच्या व डिजिटल युगामध्ये नवीन पिढीला थोर महापुरुष व समाजसुधारक यांच्या विचारांचा विसर पडताना दिसत आहे. त्यामुळे त्यांच्यात सामाजिक असमतोल दिसून येत असून ते सामाजिक बांधिलकी व जबाबदारीपासून दूर जात असल्याचे चित्र निर्माण झाले आहे. त्यामुळे आजच्या पिढीने थोर महापुरुष व समाजसुधारक यांचे जीवनकार्य व विचारांपासून प्रेरणा घेऊन आपल्या व्यक्तिमत्वाला दिशा द्यावी व राष्ट्रनिर्मितीसाठी योगदान द्यावे म्हणून amravati शहरातील प्रमुख चौक, शासकीय आस्थापना व शैक्षणिक संस्था यांना थोर महापुरुष व समाजसुधारक यांची नावे देऊन आजच्या नवीन पिढीला कार्यासाठी प्रेरित करण्याची पथदर्शी संकल्पना आमदार सुलभा खोडके यांनी मांडली आहे. याबद्दल महत्त्वपूर्ण पाठपुरवठाबद्दल सर्व क्षेत्रातून नागरिक सुद्धा आमदार खोडके यांचे अभिनंदन करीत आहेत.